राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी. विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावतीद्वारा संचालित मातोश्री नथियाबाई विद्यालय, सुनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथील विद्यालयामध्ये दिनांक तेरा जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद यांची जयंती, राष्ट्रीय युवक दिन तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय इंगळे, ज्येष्ठ शिक्षक शिवदास सोळंके, सहाय्यक शिक्षक एस डब्ल्यू इंगळे, ज्येष्ठ शिक्षिका घोटेकर, कुमारी उमाळे, कुमारी गवई मॅडम मंचकावर उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच सहाय्यक शिक्षक श्री एस डब्ल्यू इंगळे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच अध्यक्ष इंगळे सरांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उमेश पाटील तर आभार प्रदर्शन एस डब्ल्यू इंगळे यांनी केलं. तसेच विद्यालयातील विद्यार्थिनींनी राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्रावर गीताचं गायन केलं. तसेच मासाहेब जिजाऊंच्या वेशभूषा लहान विद्यार्थ्यांनी केल्या. यावेळी कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक शिवदास सोळंके, इंगळे sir, D K sir, Folane sir, Atul Patil sir, Umesh Patil sir, Shubham Kulat sir, Tejas Bombatkar, Suvarnasingh Rajput, Rameshwar Kundgade, Vishal Vasukar आदी जण उपस्थित होते.